नमस्कार मित्रांनो, <clears throat> काल परवा वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंगची एक यादी जाहीर झाली. त्याच्यामध्ये एकशे पन्नास युनिव्हर्सिटीमध्ये जागतिक लेवलला भारताच्या फक्त दोन युनिव्हर्सिटी आहेत. त्याच्यावर भाष्य करावं असं जरा थोडं वाटलं म्हणून हा संवाद करतो तुमच्याशी. एकशे अठराव्या रँकला मुंबई I I T आणि एकशे एकोणपन्नासव्या रँकला I I T Delhi, ह्या दोन युनिव्हर्सिटी फक्त भारतातल्या आहेत. त्या भारत जगामध्ये लोकसंख्येच्या बाबतीत नंबर एकला देश आहे, तरी पण आपली शैक्षणिक अवस्था अशी का बरं का? थोडं एज्युकेशन सिस्टीममध्ये काहीतरी बदल करायला हवा का? वरच्या लेवलला असू द्या, आपण आपल्या गावावर किंवा आपल्या विद्यार्थ्यावर किंवा आपल्या पालकावर पाल्यावर येऊया. <clears throat> मुलं शाळेत जातात, प्रत्येक वडिलांची एक इच्छा असते की माझ्या मुलानं काय तर डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, कुठला तर अधिकारी व्हावा. ह्यासुद्धा पहिल्या माणसांच्या इच्छा होत्या. ह्यासुद्धा आज कोमेजून माझ्या मुलाला कुठे छोटी मोठी नोकरी मिळावी इतक्या अत्यल्प इच्छा आज पालक लोक बाळगायला लागले. ते कुठल्याही पालकाला असं वाटत वाटत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे की माझ्या मुलांना कुठला तरी व्यावसायिक व्हावं, व्यवसाय थाटावा, कुठल्याही माणसाला वाटत नाही. आणि आज नोकरी बाबतीत तर काय बोलायचं नाही, तीन तीन वेळेस ते विषय बोलून काय तुम्हाला बोर करत नाही. पूर कुठल्याही देशाची अर्थव्यवस्था, अगर देश चालवायचा असेल तर तिथली अर्थव्यवस्था मजबूत असणं खूप जरुरीचं आहे. माझ्या ओबडधोबड लँग्वेजमध्ये तुमच्याशी बोलतो आहे मी. तर उद्योजक होण्यासाठी आपला समाज, आपण ज्या ठिकाणी राहतो ती लोकं का प्रोत्साहित करत नाहीत आपल्याला? ज्या आपण इयत्तेत शिकतो, कुठल्याही इयत्तेत असेना, पहिली, दुसरी, पाचवी, दहावी, कुठली काय इयत्ता असेना, त्याच्यामध्ये आपल्याला आर्थिक विषय काय शिकवलं जातं आहे का? उद्याच्याला माझ्या घरी काय पैशाचा प्रॉब्लेम असेल तर त्याविषयी मला काय त्या ठिकाणी ज्ञान दिलं जातं आहे का? तर नाही. आपण एज्युकेशन सिस्टम बदलायला एवढे मोठे नाहोत, परंतु माझी एक आग्रहाची सर्वांना विनंती आहे, काय तर आपल्या पाल्याला जरा थोडं आता नवीन एक उपक्रम चालू केला शाळेने की आनंद बाजार वगैरे, त्या ठिकाणी व्यावहारिक ज्ञान पाल्यांना दिलं जातं. चांगली एकदम स्तुत्यप्रद गोष्ट आहे बरं का त्या गोष्टीचं. पण माझ्या दृष्टीनं आपण बी पाल्याला श इयत्तेसोबत काय तर आर्थिक संबंधी पुस्तकं जर आपण आपल्या विद्यार्थ्यांना एखादं पुस्तक शाळेतच आपणच वाचायला दिलं तर काय अडचण आहे? त्यामध्ये भरपूर अशी मराठी पुस्तकं आहेत की ज्यामध्ये आपण आर्थिक लेवलला विद्यार्थ्यांना जनजागृत करू शकतो, त्यांना ज्ञान देऊ शकतो. एक रिच डॅड पुअर डॅड म्हणून मराठी व्हर्जन आहे, तुम्ही ती देऊ शकता. तुमच्या पाल्याला आर्थिकदृष्ट्या कधी समस्या भेडसावणार नाही. परत अच्युत गोडबोले सरांचं एक पुस्तक आहे, उदय पिंगळे साहेबांचं एक पुस्तक आहे, प्रफुल्ल वानखेडे यांचं पुस्तक आहेत, मराठीमध्ये आहेत आर्थिक लेवलला, ते त्यांनी तुम्हाला आर्थिक संबंधी थोडे जागृत केलं जातं बरं का.
उद्योजक उद्योग केल्याशिवाय, व्यवसाय केल्याशिवाय आपल्या घराची, आपल्या समाजाची, आपल्या परिवाराची, आपल्या देशाची आर्थिक प्रगती होणार नाही, ह्या गोष्टी निश्चित आहेत. त्या इथून पुढे कुठल्याही नोकरी त्या तुम्ही जागतिक लेवलला जर बघितलं, जे मोठे मोठे इन्व्हेस्टर आहेत, जे मोठे मोठे उद्योजक आहेत, त्याच्यामध्ये बिल गेट्स आहेत, स्टीव्ह जॉब्स साहेब आहेत, ॲपल कं कंपनीचे फाउंडर आहेत. पण अलीकडच्या काळामध्ये इलन मस्क आहे स्पेस एक्सचे, किंवा त्यांच्या अजून बाकीचे काही उद्योग असतील. तर ह्या लोकांनी भरपूर मेहनत घेऊन देशाला उभारणीत, जगाला उभारणीमध्ये मदत केलेली आहे. तर तसं काय आपल्याला करता येईल का? आपल्या देशातले साधारण उदाहरण घ्या ना, आपले देशातले मोठे उद्योजक मुकेश अंबानी साहेब असतील, रतनजी टाटा असतील, शिव नाडार असतील, अजिम प्रेमजी साहेब असतील, नारायण मूर्ती असतील, लक्ष्मी मित्तल असतील, महिंद्रा कंपनीचे असतील. ह्या लोकांनी इतकी देश ची आर्थिक व्यवस्था समृद्ध करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेऊन उद्योजक उभा केला आहे. मग त्याच्यामध्ये आपण कुठं आहोत? नावाला तर नावाला म्हणण्यापेक्षा ॲक्च्युअलमध्ये आपण लोकसंख्येच्या नंबर एकमध्ये आहोत. काल परवा पॅरिस व ऑलिम्पिक स्पर्धा झाली दोन हजार चोवीस. चौऱ्याऐंशी देशामध्ये भारताला सहा पदकं मिळालेत, सहा. त्याच्यामध्ये ब्रॉन्झ एक, नाही सॉरी सिल्वर एक आणि ब्रॉन्झ पाच, असे सहा पदके मिळालेत. आणि त्या दृष्टीनं जर आपण बघितलं, दोन त्याच नंबर एकला जो यू एस ए आहे, अमेरिका, आपल्याला ते एक पण गोल्ड भेटले नाही, त्यांना चाळीस गोल्ड भेट भेटले, चव्वेचाळीस सिल्वर मेडल भेटले आणि बेचाळीस ब्रॉन्झ मेडल. टोटल त्यांना एकशे सव्वीस मेडल भेटलेत. बघा, आपल्याला काहीतरी बदल करायला पाहिजे. लहानापासून, मोठ्यापासून, मध्यमपासून कुठून तर बदलायला पाहिजे. आम्ही मी कुठल्या शिक्षकांना त्यांनी काही शिकवत नाही ह्याच्याबद्दल मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. मग आमचे सर्व शिक्षक खूप चांगले आहेत. मी ज्या शाळा शिकलो काय तर आम्हीच कुठे तर कमी पडलो, त्यांनी शिक्षण त्यांच्या पद्धतीने भरपूर दिलं. आमचं सराउंडिंग असेल किंवा आम्हाला काय गोष्टी बाकीच्या परिस्थिती असेल, आमच्यात पण बऱ्याच माझ्या मित्रांनी, माझ्या क्लासमेटनी बरीच प्रगती घेतली. आमच्या गावातल्या बऱ्याच लोकांनी प्रगती, त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवून की कोणी कोणी कशी प्रगती घेतली त्याच्याबद्दल. शिक्षक लोकांचं जे आहे ते प्रामाणिकपणे शिकवतात, खूप आर्थिक बोलतात. आमच्या तर मी ज्यावेळेस शाळेमध्ये जात होतो त्यावेळेमध्ये भरपूर मेहनत घेत होते. आमचे म मुख्य माझ्या ओळखीचे काय मी तुम्हाला शिक्षकांची नावं सांगतो. मोहिते सर असतील, परत घोलप सर असतील, सापते सर असतील, अतिशय मेहनत मेहन मेहनत माणूस. परत कोष्टे सर असतील, कुलकर्णी सर असतील, बरं का, मुकणे सर असतील, खूप मेहनत घेतली. आदर्श विद्यालयामधले नायकल सर असतील, बनसोडे सर असतील, भोसले सर असतील, अतिशय मेहन मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना पोटतिडकीने शिकवणारे माणसं आहेत. पाटील मॅडम असतील, बरं का, खूप मेहनत घेतली.
साप्ते सरांनी तर असं म्हणजे रात्रंदिवस आमच्यावर वाच ठेवून एक अभ्यासिका उभा केली होती, खूप कष्ट घेतलं. मी त्यांचं खरंच गुणगान गायला पाहिजे बरं का. <clears throat> शिक्षकाला कुठल्या हे बोलायचं नाही, विद्यार्थ्यांना काय दिलं पाहिजे ह्यांनी पुरेपूर मेहनत घेतली, पण विद्यार्थ्यांनी तेवढं पालक तेवढ्या प्रमाणात जागरूक आहेत का? पालक घरी आले विद्यार्थ्याचा अभ्यास करतात का? विद्यार्थ्याचे कधी वह्या पुस्तकं तपासतात का? ह्याच्याबाबतीत कधी तर आपण विचार करायला पाहिजे. त्या दृष्टीने शिक्षकापाशी तुमचा मुलगा फक्त आठ तास असतो, बाकी सोळा तास तुमच्यापाशीच असतात बरं का. <clears throat> आमच्या गावातली झाली तर हत्तीजमधले काळे गुरुजी नंबर एकचा माणूस, अजित मास्तर पाटील साहेब अतिशय चांगला त्यांना ब बऱ्याचपैकी पुरस्कार भेटलेत. वाघ मास्तर असतील, खूप त्यांनी पोटतिडकीनं विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतात, त्याचं काय तर घ्यायला पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आपली आर्थिक परिस्थिती कशी सुधारली जाईल, कुठला व्यवसाय कसा करता येईल, शेती शिकत असताना सुद्धा, शिक्षण शिकत असताना सुद्धा आपल्याला शेतीमध्ये काय दुसऱ्या गोष्टी करता येतील का, एक एक्स्ट्रा व्यवसाय काय करता येईल का, कुठल्याही गोष्टी आपल्याला घेऊन विकता येतील का, त्यातनं दोन रुपये प्रॉफिट करून आपल्या घराला आर्थिक बाजू भक्कम करता येईल का, ह्या दृष्टीने विचार करायला पाहिजेत. <clears throat> हा व्हिडिओ आता खूप मोठा व्हायला लागला आहे. ह्याच्यानंतर मी शिक्षणाविषयक दिशेने निवांत आपल्या सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करीन. जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.